नमस्कार, मी कृतिका कदम, AB9 TV Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. राष्ट्रवादी शरदचंद्र गटाची आज पहिली यादी जाहीर होणार. बारामती, शिरूर, नगर, हिंगोलीसह भिवंडीच्या जागेवर उमेदवार जाहीर करणार. मविआत पवार गटाला 10 जागा मिळण्याची शक्यता. Manoj jarange patil यांची आंतरवालीत बैठक, लोकसभा निवडणुकीविषयी समाजाची राजकीय भूमिका करणार स्पष्ट. शिंदे शिवसेनेची आज दुसरी यादी जाहीर होणार. दुसऱ्या लोकसभा उमेदवार यादीत कोणाला मिळणार स्थान याकडे सर्वांचेच लक्ष. तसेच नाशिक, सिंधुदुर्ग आणि पालघरचा तिढा कायम. 1 एप्रिलपासून वांद्रे वरळी सी लिंकचा प्रवास महागणार. 18% टोलवाढीसह MSRDC चा निर्णय. चार चाकी एकेरी प्रवास 100 रुपये, मिनी बस आणि टेम्पो 160 रुपये तर ट्रक 210 रुपये. vasant more मनोज जरांगे पाटलांची घेणार भेट. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.